ज्या पाणी वाटपामध्ये विस्कळीतपणा आलेला आहे, त्यामुळं आजचं पाणी वाटपाच्या संदर्भात व गुंठेवारीच्या संदर्भात आजची बैठक लावलेली लावलेली होती. या बैठकीमध्ये व तसंच ड्रेनेजचं अनेक ठिकाणी ड्रेनेज चोकअप होत आहे आणि त्या तिथं जेट मशीन येत नाही, जे जेटिंग मशीन मिळत नाही, या अनेक तक्रारी होत्या. त्यामुळं अधिकाऱ्यांची सगळ्या सहआयुक्तांना घेऊन आज बैठक लावलो होतो आणि त्यानिमित्तानं ज्या आपल्याला चार दिवसाआड पाणी मिळत होतं, आता बिडी घरकुल असू द्या किंवा शेळगी बाग असू द्या, सहा दिवसाआड होत झालेलं आहे. आणि ही मी आम्ही समजू शकतो की महिन्यातनं एखादा दिवस शटडाऊन झाला किंवा त्यामुळे उशीर झाला, पण ही रेग्युलरच सहा दिवसानंतर पाणी द्यायचं असं प्रकार चालू आहे. त्यामुळं ही बैठक लावलेली आहे. यामध्ये दुरुस्त करून आता टप्पे पुन्हा एकदा ठरवून त्याच्यामध्ये सुधारणा करतो असं कारंजे साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि जे मेंटेनन्सचं जे झोनला पैसे द्यायला पाहिजे ते काही काम सांगितलं तर मेंटेनन्सचं झोनवाले तिथल्या नागरिकांना किंवा तिथल्या लोकप्रतिनिधींना, माजी लोकप्रतिनिधींना सांगतात की आमच्याकडे मेंटेनन्सचे पैसे नाही आहेत, त्यामुळं आम्ही करू शकत नाही. पण आता सगळ्या आयुक्तांनी सगळ्या खात्याच्या आयुक्तांनी सांगितलं की आता आयुक्त मॅडमनी पैसे दिलेले आहे, याच्या पुढं काम फास्ट होईल. आणि दिवाबत्तीच्या संदर्भात आता अनेक अडचणी आणि ज्या सार्वजनिक शौचालय त्या शौचालयाची दुर्दशा झालेली आहे, रमाबाई आंबेडकर नगर असू द्या किंवा आपल्या प्रभाग क्रमांक एकमध्ये असू द्या, या अनेक ठिकाणी चार पाच ठिकाणी ज्या दुर्दशा झालेल्या आहेत ते पूर्णपणे पाडावं, जिथं पाडण्याचं काम म्हणजे गरज आहे तिथं पाडावं, नाहीतर त्यांचं मेंटेनन्स करून तिथं पाणी आणि बोर मारून मोटर बसवून द्यावं, असं ह्या संदर्भात बैठक झाली. महानगरपालिकेने तर जाहीर केलेले आहे. महानगरपालिका जाहीर केल्यामुळं आयुक्तांनी ते पुढून पुढं गेलेले त्यांच्या हातून. त्यामुळे ह्याच्या संदर्भात जे काही तक्रार असेल किंवा काही सुधारणा करून घ्यायचं असेल तर शासनाकडे तक्रार करून आम्ही ते सुधारणा करून घेणार आहे. माझं आणि आपले शहराध्यक्ष नरेंद्रजी काळे साहेबांसोबतही चर्चा झाल्या आणि त्यांना मी सांगितलं की आपण आपले जे काही अडीअडचणी आहेत आपण शासनाकडे जाऊ आणि ते प्रश्न सोडवून घेणार.
गुंठेवारीच्या
ज्या काही गेल्या अनेक वर्षापासून गुंठेवारीमध्ये अनेक लोकांचे जमिनी अडकल्या, प्लॉट अडकलेले आहेत, त्यांना विकता येत नाही, त्यांना त्यांना नवीन बांधकाम करता येत नाही किंवा त्यांना लोनही काढता येत नाही, अशाच अनेक तक्रारी लोकांच्या आहेत. आणि त्यामुळं महानगरपालिका त्यांना मोजणी केल्याशिवाय त्यांना हे देत नाही परमिशन गुंठेवारीचं. त्यामुळं मोजणीवाले म्हणतात की न एवढ्या सगळ्या गुंठेवारीचं मोजणी करायला फार वेळ लागा लागू लागलेला आहे, त्यामुळे सगळं काम ठप्प झालेलं आहे. शासनाकडनं मोजणी करून गुंठेवारीला रेग्युलराईज करून द्या असं पत्र असल्यामुळे प्रत्येक वेळी त्यामुळे ते होतं. आता मी शासनाकडं मी एकदा पुन्हा एकदा निवेदन करीन की ते अट थोडं शिथिल करावं, म्हणजेच गुंठेवारीला आपल्या लवकरात लवकर लोकांना आपलं घरं बांधता येतील, विकता येतील, खरेदी विक्री होऊ शकेल. गाळ्याच्या संदर्भात आज चर्चा झालेली नाही आहे, पण त्याची चर्चा दोन तीन दिवसात त्याचा आराखडा तयार आहे. शासनाला म्हणजे लोकांना आता नवीन बांधकाम केल्यावर त्यांना काय भाव म्हणजे भाडं किती बसणार आहे किंवा किती फुटाचे आता जो नवीन बांधकाम करून दिलं तर त्यांना किती फुटाचं घर मिळेल, या सगळ्या गोष्टीची चर्चा दोन दिवसामध्ये बैठक लावून तिथल्या नागरिकाशी पहिल्यांदा सम चर्चा होईल आणि त्यानंतर नागरिकांना ती पसंत आलं तर मग पुढं मग कुणाला द्यायचं, काय द्यायचं, हे मग किंवा त्याचं कसं हे करायचं ते ठरवतील.